आजपासून पुन्हा एकदा माझ्या कामाची धावपळ सुरू झाली, कारण दिवाळीच्या सुट्टीनंतर मुलांची आज शाळा उघडली आणि मुलांच्या टिफिनमध्ये मी छान अशी त्यांना मेथीची भाजी आणि चपाती देणार, कारण मेथीची भाजी मुलांना खूप आवडते आणि त्यासोबत चपाती असले तर मग मुलं शाळेत पोटभर जेवण करून येतात. आणि त्यानंतर आहे ना आपल्याला गृहिणींचं कसं असतं ना, एक एक दिवस असा येतो ना की घरातील आपल्याला कुठलंच काम करावंसं वाटत नाही. पण मग आपण एखादं काम जर करायला घेतलं आणि ते पूर्ण झालं आणि आपल्या नजरेला जर ते काम दिसलं ना, तर मात्र मग आपली पुढची कामं पटपट आवरून जातात. माझा अनुभव तर असाच आहे, ज्यावेळेस मला काम कामाचा घरातील कामाचा खूपच जास्त कंटाळा येतो ना, तर मग मी पटकन काय करते, एक माझ्याजवळ आसपास कुठलं तरी मला काम दिसलंय, समजा भांड्याचं काम मला दिसलंय, मग मी ते पटकन पूर्ण करते आणि मग एकदा भांडे पूर्ण झालेली जाळीत मला दिसली की मग माझं मग किचन ओटा वगैरे सगळं माझं क्लीन करून होतं. आणि हळूहळू जो कामाचा आपल्याला वाटतं ना की मला खूप कंटाळा येतोय, तर तो कंटाळा निघून जातो आणि काम मात्र आपली घरातील पूर्ण होत राहतात. आणि मग मला असं वाटतंय की एखाद्या दिवशी तर मग जास्तच खूप जास्त कंटाळा येतो, आपल्याला उठावंसंच वाटत नाही, तर सरळ एक अर्धा तास आपण आहे ना डोळे झाकून शांत राहून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना वाटल्यास आपल्याला झोप येत असली तर एक वीस मिनिटाची आरामात झोप काढायची आणि मग कामाला सुरुवात करायची. मी तुम्हाला खरं सांगते, इतकं छान वाटून जातं की आपले पुढचे कामं आहेत ना, ज्या कामाला आपल्याला दोन तास लागतात, दीड तास लागतो, तर ते काम आपलं आहे ना एका तासातच पूर्ण होतं. आणि माझा तर अनुभव कामाबाबतीत घरातला हाच आहे, ज्यावेळेस मला कंटाळा येईल त्यावेळेस मी थोडंसं बसून घेते आणि शांत डोक्यानं तिथं आराम करते जरासा आणि मगच कामाला लागते. तर हे पहा, मुलांची आता यायची वेळ झालेली आहे शाळेतून, तर त्यांना भूक लागलेली असते, तर म्हटलं आज त्यांच्यासाठी आहे ना काही थोडंसं चटपटीत बनवावात. कारण कसं आहे ना, दिवाळीचा चिवडा वगैरे खाऊन आहे ना मुलं आता खरंच खूप कंटाळलीत आणि त्यांच्यासोबत आहे ना आपल्याला पण कंटाळाच येतोय ते सगळं खाण्याचा. आणि आता कुठेतरी वाटतंय की छान असं तिखट काहीतरी चटपटीत खावं, तर मग त्या त्याच हिशोबाने आहे ना आज मी लेकरांसाठी रवा शिल्लक होता, तर रव्यापासून म्हटलं काहीतरी आता बनवून टाकावं आणि जो दिवाळीचा जरासा शिल्लक राहिलेला रवा तो पण संपून जाईल आणि त्याचाही तो जास्त ठेवल्याने खराब पण होणार नाही, म्हणून म्हटलं आता रव्याचं काहीतरी करून टाकावं. तर एक वाटी मी रवा घेतला आणि त्या त्यामध्ये अर्धी वाटी मी दही घातलं आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, काय काय जे आपल्याला फ्रीजमध्ये भेटेल ना तर ते बारीक कट करायचं आणि या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण असंच ठेवायचं. छान असं ते फुलतं.
पाण्याने आणि दहीने ते रवा आणि त्याच्यामुळे आहे ना त्याची चव एकदम छान होऊन जाते. आता इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि इड इडली पात्राला थोडं थोडं मी तेल लावलं. आता हे तेल लावल्यामुळे काय होतं तर आपण जे बेटर या इडली पात्रामध्ये घालणार ना तर मग ते पटकन निघणार आणि शिवाय तेलाचा पण खूप कमी उपयोग इथं होणार. आणि तसं तर आपण तव्यामध्ये पण तेल घालून हे बनवू शकतो, पण जर आपण इडली पात्रात केलं ना तर मग तेलाचा यूज खूप कमी होऊन जातो आणि लेकरांसाठी हे खूपच हेल्दी असतं. तर अशा पद्धतीने आहे ना इडली पात्रामध्ये मी सगळं मिश्रण असं व्यवस्थित घालून घेणार आहे आणि घातल्याच्या नंतर मग हे जसं आपण इडलीसाठी करतो का सेम आहे, आपण हे सगळं इडली पात्र आहेत ना या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची आणि एक दहा ते पंधरा मिनिटं छान हे जे मिश्रण आहे ना या इडली पात्रामध्ये शिजून जातं. आणि खरं सांगते इतकं छान हे अ, अ, बनतं का मला देखील माहीत नव्हतं की इतकं छान हा नाश्त्यामध्ये देखील आपण खाऊ शकतो किंवा दुपारी छोटीशी भूक आपल्याला लागली तर त्यावेळेस देखील आपण करू शकतो. आणि विशेष म्हणजे आहे ना लेकरांना इतकं आवडेल असं मला तरी वाटलं नव्हतं. सोबत मी गाजर वगैरे पण टाकलं होतं, लेकरांनी ते देखील खाल्लं. नाहीतर कधी-कधी काय होतं ना लेकरं गाजर वगैरे काढून टाकतात, पण याच्यामध्ये आहे ना ते कळून येत नाही ना जास्त, कारण आपण बारीक कट केलेलं असतं. आणि पहा जसं बनवून झालं ना तर तसे लेकरं मात्र किचनकडे येत होते, कारण सुगंधही त्याला तितकाच छान होता. आणि ते हे पहा गरम-गरम खात होतं ना तर त्याची टेस्ट खरंच खूप छान होती. त्याच्यासोबत कुठलीही चटणी-बिटणी मला बनवावी लागली नाही, हे मात्र विशेष. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी जरा हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे टाकला होता. आवडत असेल तर सुके मसाले सुद्धा यामध्ये आपण घालू शकतो. आणि हे पहा अशा पद्धतीने झालं होतं. थंड झालं असतं ना तर अजून छान निघलं असतं, पण लेकरांची खूपच घाई आणि मग हे गरम गरमच मी इथे काढून घेतलं. तर चला तुटल्यासारखं झालंय, पण थंड झाल्यावर खरंच खूप छान निघेल, इडलीसारखंच हे दिसणार. आता मी इथे गरम गरम काढलंय म्हणून हे असं दिसतं. आणि यामध्ये आहे ना आपल्या आवडीनुसार आपण मसाले किंवा तिखट घालू शकतो. आणि मला तर वाटतंय आज या पदार्थाला इतकी चव फक्त आणि फक्त त्या ठेच्यामुळेच आलेली आहे, कारण मी ठेचा बनवून ठेवते घरामध्ये लसूण जास्त घालून आणि थोडंसं तिखट बनलेलं होतं ना तर मला असं वाटत होतं खोबऱ्याची चटणी वगैरे करायची, पण मग त्याचीही गरज पडली नाही. आणि मी म्हटलं बरं झालं माझं एक काम वाचलं. लेकरांनी यातच हे खूप छान खाल्लं. आणि हे पहा जवळून जर पाहिलं तर ही थंड झालेली आहे आणि खूप छान दिसते आणि चवीला तर विचारूच नका. त्यानंतर जशी शाळा सुरू झालेली आहे तसेच मुलांचे ट्युशन देखील आजपासून स्टार्ट झाले. त्यांना आता चार वाजता मी ट्युशनला सॉरी पाच वाजता लेकरं ट्युशनला जायचा त्यांचा टाइम असतो, तर मग ते ट्युशनला गेले आणि त्यानंतर मात्र मी माझी कामे आवरायला घेतली.
दिवाळी झाल्याच्या नंतर मी माझ्या माहेरी गेले होते ओवाळीसाठी आणि जातानाच आहे ना अहिल्यानगरमध्ये डीमार्टला देखील मी जाऊन आले आणि तिथून जाऊन मी काहीतरी छोट्या मोठ्या वस्तू खरेदी केल्या. पण त्यातली एक वस्तू मी तुम्हाला दाखवते पुढे, कारण ते ती जी वस्तू आहे का ती माझ्यासाठी खरंच खूप आवडीची आहेत या सगळ्या वस्तू. आणि तर चला तर मग आता मी तीच वस्तू तुम्हाला दाखवते. तर खूप सुंदर असे मला तिथे काचेच्या बरण्या भेटल्या की ज्या ज्या की मला अशा पद्धतीने हव्या होत्या. तर इतक्या सुंदर त्या बरण्या आहेत ना, खूप सुंदर. याच्यामध्ये जे आपले सुके मसाले वगैरे असतात ना ते भरले ना तर खरंच खूपच सुंदर दिसतात. आणि अशा मला बरण्या पाहिजे होत्या, पण त्या आमच्या इकडे काही मिळत नसायच्या, म्हणून मग मला तिथे मिळाल्या. आणि त्यानंतर आहे ना छोट्याल्या खूप बरण्या होत्या गोल आकाराच्या आणि त्या खूप सुंदर दिसत होत्या. पण त्यांचा जो प्रॉब्लेम असा होता की त्यांचं जे झाकण होतं का बरण्या बरणीचं, त्या बरणीचं जे झाकण होतं का ते दिसायला स्टीलसारखं दिसत होतं, पण ते स्टील नव्हतं. ते जर आपण नखाने वगैरे किंवा जास्त वेळात जर ते झाकण घासण्यात गेलं तर त्याचं जे स्टिकर स्टिकरसारखं असतं तर ते निघून गेलं असतं. आणि मी त्या बरण्या घेतलेल्या होत्या, पण आवडल्याच तितक्या होत्या कारण खूप सुंदर होत्या गोल आकारामध्ये. पण मग ज्यावेळेस मला कळालं त्याचं झाकण अशा पद्धतीचं आहे, मग मी मात्र त्या ठेवून दिल्या. आणि मग त्याच्यानंतर मग मला या बरण्या भेटल्या आणि मग पाहता क्षणी मग ह्या बरण्या मला आवडल्या. आणि याचं जे झाकण आहे का हे स्टीलचं आणि इथं फायबर असं आहे, पण मजबूत आहे, स्टीलचं पण आहे, घासलं तर काही याला काही होणार नाही. आणि जी काच आहे तर ती पण खूप जाड आहे, हे मला आवडलं. आणि कसं असतं ना, त्या ज्या बरण्या होत्या का सहा होत्या त्या, आणि त्याची किंमत एकशे वीस रुपये होती आणि एकशे वीसमध्ये मला सहा बरण्या भेटत होत्या. पण मग या बरण्याची किंमत थोडीशी जास्त आहे, पण दोन पैसे जास्त गेलेले चालतील, कारण मग आपल्याला वस्तू पण तशीच मिळून जाते. आणि या जे ही जे बरणी आहे ना तर मला आवडली. तर अशा या बरण्या आहेत का मी सहा घेतल्या आणि तुम्हाला खरंच सांगते खूप छान भेटल्या. आणि हे सगळं आपल्या गृहिणींचं स्वप्न असतं की आपल्या किचनमध्ये खूप छोट्या मोठ्या आपल्याला ज्या आवडतात ना तर त्या वस्तू पाहिजेत. तर हे पण माझ्या आवडीचीच वस्तू आहे. मला माझी इच्छा आहे की किचनमध्ये छान अशा मोठ्या पण काचेच्याच बरण्या लागत आहेत आणि छोट्या देखील काचेच्याच बरण्या हव्या आहेत. तर हळूहळू करूनच गोष्टी आपल्या पूर्ण होत असतात असं मला वाटतं. आणि एकदाच सगळं घेण्यापेक्षा आपण जर असं थोडं थोडं घेतलं ना तर एक दिवस ते ते खूप मोठं होऊन जातं. आणि मग त्याची सुरुवात आता मी करते हे हळूहळू. खूप दिवस लागले या सगळ्या वस्तू घेण्यासाठी, पण हळूहळू आता या सगळ्या वस्तू आहेत ना माझ्या किचनमध्ये जमा होतात ना, तर याचा मला खूप आनंद आहे. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.